कुठल्याही प्रकारचे सण असो व उत्सव किंवा समारंभ, त्यात कपडे हे सर्वात महत्त्वाची भूमिका बजावतात. त्यातही पुरुषांचे कपडे, स्त्रियांचे कपडे, लहान मुलांचे कपडे असले प्रकार असतातच. त्यासाठी आपण वेगवेगळ्या दुकानात खरेदीसाठी जातो. मात्र आता सिन्नर शहरात सिन्नर होलसेल टेक्सटाईल मार्केटच्या अभूतपूर्व यशानंतर सिन्नरकरांच्या सेवेत मंगळवार दिनांक 2 ऑगस्ट रोजी सिन्नर रेडीमेड गारमेंट या नवीन दुकानाचे भव्य उद्घाटन झाले असून होलसेल व कुटुंबातील प्रत्येक वयोगटातील व्यक्तींसाठी आकर्षक व्हरायटीचे कपडे एकाच छताखाली उपलब्ध झाले आहे. कपडे म्हटले की विविध प्रकार असतात. स्त्रियांसाठी आकर्षक साड्या, युवतींसाठी ड्रेस, लहान मुलांसाठी फ्रॉक, फॅन्सी ड्रेस असे प्रकार असतात. पुरुषांसाठी जीन्स, फॉर्मल टी शर्ट असे विविध प्रकार असतात. सिन्नर शहरात गेल्या काही दिवसांपूर्वी सिन्नर होलसेल टेक्सटाईल मार्केटच्या माध्यमातून व्यवसाय सुरू करणाऱ्या प्रजापत परिवाराने या शोरूमला मिळालेल्या सिन्नरकरांच्या अभूतपूर्व यशानंतर आता त्यांनी रेडीमेड व्यवसायात पदार्पण केले असून सर्व प्रकारच्या रेडीमेड कपड्यांसाठी एकाच ठिकाणी gents wear, ladies wear, jeans, shirt, T shirt, kids wear, fancy top, leggings, kurtis, gown, साड्यांचे विविध प्रकार घेऊन त्यांनी आता सिन्नर रेडीमेड गारमेंट हे शोरूम सुरू केले असून त्याचा भव्य उद्घाटन सोहळा मंगळवार दिनांक 2 ऑगस्ट रोजी नाशिक येथील वास्तुशास्त्र तज्ज्ञ अमोल विस्पुते यांच्या हस्ते संपन्न करण्यात आला. या प्रसंगी मान्यवर म्हणून लालसिंह पवार, राजू प्रजापत, गोविंद शर्मा, भरत चौधरी, पूजा राठोड, अरुण नवसे, मनीष प्रजापत, नरसीराम चौधरी, सुजाता नवसे, सचिन नवसे, मयूर नवसे, मूलचंद प्रजापत, दिनेश प्रजापत, महावीर प्रजापत, मुकेश प्रजापत आदी उपस्थित होते. जुनी व्यापारी बँक समोर खडकपुरा भागात सुरू असलेल्या या नवीन दालनात सिन्नरकरांनी कपडे खरेदीचा आनंद घेण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले. SCN न्यूजसाठी रोहन भावसार.
सिन्नर होलसेल टेक्स्टाईल मार्केटच्या वरती सिन्नर रेडीमेड गारमेंटचे उद्घाटन झाले आहे. त्याच्यासाठी एकदा सिन्नर होलसेलमध्ये जे तुम्ही प्रेम आम्हाला दिले, तेच प्रेम सिन्नर रेडीमेड गारमेंटमध्ये द्या. नमस्कार, thank you.
नमस्कार. सिन्नर शहरामध्ये आता आपल्यासाठी जुन्या व्यापारी बँकेजवळ सिन्नर रेडीमेड गारमेंट म्हणजे सर्व प्रकारचे रेडीमेड कपडे आपण इथे चालू केलेले आहेत. तरीसुद्धा प्रत्येकाला याचा लाभ घेता यावा याकरता प्रत्येकाने या ठिकाणी येऊन एकदा तरी भेट द्यावी आणि आपल्या आकर्षक किमतीमध्ये आणि एकदम कमीत कमी किमतीमध्ये सिन्नर रेडीमेड गारमेंटमधून आपण कपडे खरेदी करावे. जुन्या व्यापारी बँकेच्या इथे, नगरपालिकेच्या इथे या ठिकाणी आपण या सिन्नर रेडीमेड गारमेंटचा शुभारंभ आज केलेला आहे. तरी लवकरात लवकर येऊन प्रत्येकाने इथे भेट द्यावी ही नम्र विनंती. धन्यवाद.